Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Tragic. Tragicचा मराठीत अर्थ दुःखद, शोकांतिकेचा, शोकात्मक, शोकदायक, करुण, भीषण, अनुकंपनीय, साहित्याच्या संदर्भात शोकांत किंवा शोकपर्यवसायी होत आहे. Tragicला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It was just a tragic accident. दुसरा वाक्य आहे, Here is a tragic story. तिसरा वाक्य आहे, He died in tragic circumstances. चौथा वाक्य आहे, It would be tragic if her talent remained unrecognized. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.